दादा, तुम्ही आता म्हणालात की शास्त्र प्रगत झालंय, शास्त्र प्रगत होतंय.
हो.
पण आपण जर नाट्यशास्त्राबद्दल आता बोलतो तर नाट्यशास्त्रामध्ये आपण म्हटलं की नेपथ्य म्हणजे काय तर तेही आहे.
हो, सगळे ना.
हं, समीक्षा म्हणजे अ, त्यामध्ये नृत्य कसं करायचं तर तेही आहे.
हो.
त्यामध्ये शिल्प कसं काढायचं तेही आहे. नंतर अगदी नाटक झाल्यानंतर म्हणजे रंगमंच कसा असावा तेही आहे, किंवा समीक्षा म्हटली तर तेही आहे. म्हणजे मग प्रगत प्रगत म्हणतोय आपण, पण नाट्यशास्त्र स्वतःच किती प्रगत आहे त्याबद्दल जरा असं आम्हाला प्रकाश टाका.
त्याच्या अगोदर मी एक छोटंसं आपल्या मातीतलं उदाहरण सांगतो. दासबोध कोण किती जणांनी साधारण माहीत तरी आहे रामदासांचा? छान. आता रामदास स्वामी बोहल्यावरून पळाले, लग्न केलं नाही, संसार केला नाही, जगाशी संसार केला, रामाशी संसार मांडला, हनुमानाशी संसार मांडला. पण त्या माणसाने जे लिहून ठेवलेलं आहे ते आपण किती वाचलेलं आहे? झोपावे कसे, बोलावे कसे, अक्षर कसे असावे, संसार कसा करावा, इथपासून सगळ्या गोष्टी ह्या संन्यस्त माणसाने लिहिलेल्या आहेत. आपल्या मातीतला माणूस मराठीमध्ये आपल्याला समजेल असं लिहिलेलं आहे. ते आपण वाचलंय का? त्याचा आपण अभ्यास केलाय का? तर नाही. म्हणजे माझ्यापासून, पण मला अर्ज निर्माण झाली, मला वाटलं त्यावेळेला मी अभ्यास करायला सुरुवात केली. पण हे सगळं त्यांनी लिहिलेलं आहे आणि ते इतकं महत्त्वाचं आहे, ते आपण वाचलं पाहिजे. त्याच्या बरोबरीने ज्या वेळेला आपण भरतशास्त्रात भरतमुनींच्या नाट्यशास्त्राकडे येतो त्यावेळेला त्यांनी देवांचं मनोरंजन करायचं आहे. देवांनी सांगितलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला देखील त्याच्यामध्ये गुंतता आलं पाहिजे, त्यालाही आनंद मिळाला पाहिजे. हे जर करायचं असेल तर काय करायचं? छत्तीस अध्याय आहेत, सहा हजार श्लोक आहेत आणि हे जर असतील तर मग त्याच्या प्रत्येक भागामध्ये अत्यंत वेगळ्या पद्धतीने त्याने प्रत्येक गोष्टीचं विवेचन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्याच भागामध्ये त्याने रंगमंच कसा असावा, त्या रंगमंचाच्या आजूबाजूला माणसं कशी बसतील, त्याच्यामध्येच आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही ज्या वेळेला तुम्ही पण कोकणात त्या पद्धतीच्या ह्याच्यामध्ये प्रयोग केले नसतील, मी असे प्रयोग केलेले आहेत की स्त्रियांसाठी ओटा असं म्हणून एक वेगळा भाग असतो, आजही असतो तो काही ठिकाणी, म्हणजे मग तिथे जाऊन बसायचं. त्यानंतर पुरुषांसाठी वेगळा असतो, खुर्च्या वेगळ्या, <coughs> सोफा वेगळा, आणि या प्रकारे आजही ती रचना आहे. <coughs> त्याला पडदा बाजूला झाला की नाटक दिसतं. तर म्हणजे नाटकाचा उगम कसा झाला, पहिला अध्याय, दुसरा प्रेक्षागृहाचं लक्षण, तर त्याच्यामध्ये ती लक्षणं कशा कशा पद्धतीची, चौराहा असतो. म्हणजे आता आपण आता आपण वेगवेगळ्या पद्धतीने जाऊन नुक्कड नाटक बघतो, ते कुठेही जाऊन नाटक करतात, त्यांना प्रेक्षक चारी बाजूनी लागतात, तीन बाजूनी प्रेक्षक बसतात. पंडवानी वगैरे हे उत्तर प्रदेशात जी नाटकं होतात ती त्या पद्धतीने होतात. आपल्याकडे भजन होतात सगळे.
मला वाटतं आपल्याकडे होणारा जो दशावतार आहे, तो बऱ्यापैकी ब- नाट्यशास्त्राच्या जवळ जाणारा, सगळे रस असलेला, सगळ्या प्रकारचे रंगभूषा, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात.
अगदी
त्यामुळे आपण म्हटलं तर तसं त्या दृष्टीने पाहिलं तर कदाचित दशावतार हा नाट्यशास्त्राला बऱ्यापैकी धरून चालणारा.
खूप धरलेलं. आणि तरी देखील त्यांच्याकडे लिखित संहिता नसते.
हो.
आपल्या दशावतार करणारे लोक आहेत ना, फार ग्रेट आहेत, अतिशय ग्रेट. म्हणजे तुम्ही त्यांचा मेकअप बघाल ना तर तासन तास गुंतून जाईल. ते स्वतः करतात, दुसरा करत नाही कोणी. त्यांची स्वतःची मेकअपची पेटी असते, त्याच्यातून ते मेकअप करत असतात. कारण त्याच्यावर वेगळाच विषय आहे तो दशावतार म्हणजे.
हो, खरं आहे.
तसं आपल्याकडे आहेत ना आता natak करणं आणि नाट रंजक करणं. तुम्ही अलीकडच्या काळात प्रशांत दामलेंना बघता, त्याला बघता आणि हसता, हसतो ना आपण त्याला बघून. भरतशास्त्रामध्ये तोही लिहिलेला आहे, व्यवहार कुठपर्यंत करावा, कसा करावा.
क्या बात. मला वाटतं चालावं कसं, कशी कोणाची कशी चाल असावी या बाबतीतही लिहिलेलं आहे त्यामध्ये.
म्हणजे आता आपण सहज म्हणतो ना वाईट चालीचं आहे म्हणून. ते वाईट चालीचं म्हणजे काय आहे, तर ते आपण स्त्रीला एका रेषेत बघतो चालताना वगैरे. आपल्याकडे मास्तर ज्या वेळेला शिकवायचे ना स्त्रियांना, नट नट्या व्हायला आल्या त्यावेळेला त्यावेळेला डोक्यावर पुस्तक ठेवायचं मोठं जाडजूड, आणि ते पडलं नाही पाहिजे. तिने ते एका सरळ, म्हणजे हे पुरुष मंडळी ज्या वेळेला काम करायची ना त्यावेळेला ते चालायला शिकवायचे. तर स्त्रीने कसं चालायचं, स्त्रीच्या भूमिकेत जायचं, तर ते याच्यात लिहिलेलं आहे. तर एवढं मोठं जाडजूड पुस्तक, आणि ते ते पुस्तक ठेवल्यानंतर ते हे या या सरळ रेषेवर चालायचं, याच्यानंतर पाय असा असाच आला पाहिजे, हा असा आला पाहिजे. आणि नंतर त्यावेळेला नऊवारी साड्या असायच्या, तर नऊवारी साड्या म्हणजे जवळजवळ अकरा बारा बारा वाराच्या, त्याचा घेर पुढे असायचा. मग त्यामुळे त्या ती जी पाय यायचा तो असा यायचा, असा यायचा, तो उडवायची साडी आणि मग चालायचा. आणि मग आता ह्या रॅम्प वॉक करतात, त्या काय करतात दुसरं, तर त्या फक्त ठुमकतात, असं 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 करतात, त्याच्या पलीकडे काहीच नाही. पण हे आम्हाला नाट्यशास्त्रामध्ये ते शिकवलंय, भरताने शिकवून ठेवलेलं आहे. तिथे आपलं उगाच असं असं केलं की लगेच पैसे मिळतात. त्यानंतर आपण ही रांगोळी घालतो.
ही रांगोळी घालतो. हे प्रत्येक स्त्रिया आपल्या दारात रांगोळी घालतात. sanskar bharti लोकांना माहीत झाली ती रांगोळीपासून, बरोबर आहे? कारण अरे sanskar bharti वाटतं असं म्हणतात. हो, आम्हाला अभिमान वाटतो की sanskar bharti रांगोळीमुळे का होईना लोकांच्या दारादारात पोचली. पण त्या अगोदर आमच्या आई बहिणींनी ती रांगोळी घालायला सुरुवात केलेलीच होती. आपण भूमीचं पूजन करतो, ज्या भूमीवर आपण उभे राहतो, ज्या भूमीवर आपण अन्न जे आपल्याला मिळतं, धान्य पेरतो, ती आपल्याला अन्न देते, मग ते आपण खातो. तिची पूजा करणं, तिला सुशोभित करणं, तिच्याप्रती आनंद आणि आभार व्यक्त करणं म्हणजे रांगोळी. ती आपण काढतो. मग दारात तुळशीची काढतो, स्वस्तिक काढतो, देवा देवाचे लक्ष्मीचे पाय काढतो, ते आपल्या घरात येत आहेत असे दाखवतो. फक्त गौरी विसर्जनाच्या वेळी पाय बाहेर असतात, बरोबर आहे ना? चुकत असेल तर सांगा. हा, याचं कारण आपल्याला या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा आखून आखून अंडरलाईन करून डोक्यात ठेवायला पाहिजेत. आपल्याला त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तुम्ही आता इथे जमलेले सगळे लोक हे माध्यम आहात. आपली परंपरा, पारंपरिक गोष्टी ह्या पुढपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्याचं कारण काय आहे? का काढतो रांगोळी? सडा संमार्जन करतो, त्याचं कारणच मुळात काय आहे? इथून सुरुवात होते. नाटक करायला सुरुवात करायची आहे, ती जी भूमी असेल ती पाण्याने शिंपायची, त्याला पूजन करायचं. ती पूजन केल्यानंतर ती पवित्र झाली, तिथे देवांना आ-, आवाहन करायचं. तुम्हाला ते माहीत आहे ना, गोंधळाया गोंधळाया, हा तुळजापूरची भवानी गोंधळाया, अमुक अमुक सगळ्या देवांना आपण आवतान देतो, ते गोंधळाला येतात. आपण संकल्पना काय करतो की ते सगळे लोक तिथे आलेत, आपण एन्चांट झालेलो आहोत आणि त्यांचं इथे जर स्थान आलेलं असेल तर ते किती पवित्र झालेलं असेल आणि त्या पवित्र झालेल्या स्थानावर आपण काय दाखवायला हवं याचा विचार मग साहित्यिकांच्या पर्यंत पोहोचवला, लेखकांनी कशा पद्धतीने ते द्यायचं.